डोणगाव येथील जिल्हा परिषद मराठी मुलांची शाळेच्या प्रभारी मुख्याध्यापिका वर्षा गोपाल लांभाडे व जिल्हा परिषद कन्या शाळेतील सहाय्यक शिक्षक गोपाल लांभाडे यांनी जाणीवपूर्वक डोणगाव येथील काही व्हॉट्सअप ग्रुपवर प्र प्रल्हाद खोडके यांच्यातील संवादाचा व्हिडिओ दिनांक एकवीस मार्च रोजी व्हायरल केला होता. बदनामी करण्याच्या हेतूने शिक्षक दाम्पत्याने व्हायरल केलेल्या व्हिडिओबद्दल प्रल्हाद खोडके यांनी पोलिसात तक्रार दाखल केली आहे. वारंवार पैशाची मागणी पूर्ण न करू शकल्यामुळे पत्रकार खोडके बदनामी करतो, पंचायती करतो, निलंबनाचे अधिकार दिले असे बदनामीकारक व्हिडिओ पोस्ट समाज माध्यमावर व्हायरल केली होती. सदर तीन दहा सेकंदाचा व्हिडिओ प्रल्हाद खोडके मागील दोन वर्षापूर्वी जिल्हा परिषदेच्या शाळेबद्दल माहिती मागण्यात गेले असता शिक्षिका सौ वर्षा लांबाडे यांचे मोबाईलवर व्हिडिओ बनवून त्यामध्ये असे म्हणतात की तुम्ही सर्वच पत्रकार माझ्याकडून पैसे घेऊन जातात, असा व्हिडिओ दोन्ही प पत्नी पती दोन्ही व्हॉट्सअप ग्रुपला प्रसिद्ध करून पत्रकार प्रल्हाद खोडके व सहकारी पत्रकारांची बदनामी केली आहे. या व्हिडिओमध्ये म्हटल्याप्रमाणे तुम्ही सर्व पत्रकार माझ्याकडून पैसे नेता, तर पत्रकारांना पैसे देण्यासारखे काय काळे काम या शाळेतून सुरू आहे, असा प्रश्न जनता विचारत आहे. तरी त्याचबरोबर नियमाप्रमाणे कार्यवाही व्हावी अशी तक्रार डोणगाव पोलिसात दाखल केली आहे.
म्हणतात मग ते आमची काय जबरदस्ती नसते.
नाही, जबरदस्ती नाही. आणि आता ऑफिशियल माहिती पण मी कोणतीच देत नाही. वरून घ्या तुम्ही ऑफिशियल माहिती. कारण कसं की पैसेही नेतात लोक आणि ह्या अशा बातम्या पण लाव काहीच गरज नव्हती ना अशा बातम्या लावायची. ज्यांनी ज्यांनी माझ्याकडून पैसे नेले ना त्यांनी त्यांनीच माझ्या बातम्या लावल्या.
कोणी कोणी नेले पैसे तुमच्याकडून?
सगळ्यांनीच नेले, सगळ्यांनीच सगळ्यांनीच नेले पैसे.
सगळ्यांनी म्हणजे मी नेले?
सगळे. आता तुम्ही एक सोडून तुम्ही बी आलेच होते ना.
नेले का?
ते नाही म्हणत आहे मी, नेले म्हणत नाही मी.
नाही.
तुम्ही पण पैशासाठी आले होते. तुमची मोठी अपेक्षा होती, ती आमच्याच्यानं पूर्ण नाही झाली. आम्ही तुम्हाला देतो म्हटलं, नाही म्हटलं नाही.